बघा आमच्या शेजारच्या एक मावशी आहे त्या, आमच्या ऊसात सारखी त्यांची जनावर फुटते ती बघा. काय करावं त्या मावशीला आता बघतीच. नाही नाही थांबा थांबा, किती वेळा तुमच्या जरा दर्शने आमचा ऊस खाल्ला या, आमच्या बांधाचा गावात खाते ती.
आवाज थांबा थांबा.
काय पैसे बिशे आहेत का नाही तर? होय, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला लय मिळणार आहे वी. मग मुख्य जनावराच्या वी. बर बर, असू दे की.
माणसाचा नाही आशीर्वाद लागत.
हो का, ह्या मावशी आहे त्या बघा,
ए बाई, कोण आहे हा?
ह्या का नाही तुम्हाला सांगती, जर्शीवाल्या मावशी द्या, त्यांच्या चाळीस पन्नास जर्शी आहेत या.
जर्शीवाले मावशी आहे त्या. कोण आहे मला?
पण बांधाला आमच्या हो ही बांध सगळा खाल्ला या. पण एखाद दिवशी मावशी दूध देत नाही या.
कोण आहे मला बघू द्या तरी.
महिन्याला लाख दोन लाख जर्शीच उत्पन्न आहे त्यांना, आहे का नाही?
हाय.
रोजचं किती लिटर दूध जातंय?
शंभर.
शंभर लिटर. बघा शंभर लिटर म्हटल्यावर सकाळ संध्याकाळ
हा, असं म्हणजे दो- एक दिवसाचं शंभर लिटर. दिवसात दोन टाइम हा.
म्हणजे दोन टायमाचं शंभर लिटर.
हा.
कसं लिटर आहे?
काय असेल पस्तीस ना.
पस्तीस न. बघा शंभर लिटरचं पैसे किती झालं मग?
आणि त्याला खाजगी किती लागते?
काय खाजगी हे असं बांधानी बिंदानी जनावर हिंडवायची, गावात काढायचं हाय का नाही?
दोन पोती. असू द्या, खाऊ द्या.
हो का, ही बांधली ती बघा जनावर अशी. बघा मग गावाकडची माणसं, गावाकडची माणसं बघा काय पण धंदा करून कशी जगते ती.
ए बायानो, खाऊ द्या.
पैसे पाळू नाही ते अजून दहा वीस लाख रुपये हाय का नाही?
मग
कसं आहे बघा, आपल्या गळ्यात आहे का सोनं? बघा आमच्या गळ्यात नाही.
ए बाया, आमचा आहे डुप्लिकेट.
हो का, हो का, आहे का सोनं बिनं घालून कशा आहे त्या?
आणि तुम्ही पण घाला.
आम्हाला नाही व गरीबाला. ही बघा ही सगळा ऊस ह्या मावशीचाच आहे.
ए नाही, त्यांचाच आहे,
नाही व. हो का, ही मका त्यांची आहे या.
त्यांचाच आहे. हा, मग काय
त्या दर्शा पन्नास दर्शा आहेत या. तुम्ही ऐकली का आता त्यांच्या तोंडातनं? दिवसाला किती शंभर लिटर दूध.
ऊस आमचा नाही, मनीषाचा.
ऊस कोणाचा आहे मग? मनीषाचा आहे बघा. माझं तर नाव काय मनीषा नाही, माझं नाव सुप्रिया आहे. हो का, ही मका आहे. ह्याची कणसं आली का नाही मी खायला घेऊन जाणार आहे.
हा, जावा जावा.
हो का, ही होल घेतलाय त्यांनी, होलाला पाणी पण चांगलं आहे है ना हो.
भुई मग
ही बघा ही दीदी माझी भाची.
कोण आहे, कोण आहे काय दिदी? दिदी
बोला की नमस्ते करा.
व्हिडिओ बनव.
काय चाललंय विचारा की,
हाय. का म्हणू?
काय चाललंय हे विचारा, काय चाललंय तुमचं म्हणाव.
आता आमचं काय चालतंय तवा, तुमचंच काय आहे ते आम्हाला सांगा.
या म्हणा आमच्या गावाला फिरायला.
कशाला येते ती एवढ्या लांब?
हो आपल्या गावाला कशाला येते ते खेडे गावात आहे का नाही हो? आपल्या गावाला पाऊस नाही काय नाही बघा, नुसतं भार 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 वारं सुटलंय. पावसाला संपत आला तर पाऊस नाही बघा, तरी पण आम्ही कसं ना कसं.
हा, बंद करा.